नमस्कार. महाराष्ट्रामध्ये आपल्याला पण माहिती आहे की बावीस असे कॉलेजेस आहेत BAMS चे की जे गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट एडेडमध्ये येतात. ठीक आहे. आता यानंतर मागच्या वर्षीच्या लिस्टचा जर आपण विचार केला तर महाराष्ट्रामध्ये जवळपास टोटल एकशे चोवीस कॉलेजेस आलेले होते दोन्ही मिळून. ठीक आहे. आता हे जे कॉलेजेस आहेत तर हे सीईटी सेल या वेबसाईटवर आपण जर रजिस्ट्रेशन केलं तर या सर्व कॉलेजचे चॉईस फिलिंग आपण करू शकतो. म्हणजे थोडक्यात जे काय समजा शंभर सव्वाशे कॉलेजेस येतील तर याच्या ज्या चॉईस फिलिंग होतील तर त्या फक्त एका रजिस्ट्रेशनवर आपण करू शकतो की जे रजिस्ट्रेशन आपण केलेलं आहे सीईटी सेलचं. कुणी यामध्ये एक हजार रुपये दिलेले असतील, एखाद्याने यामध्ये सहा हजार रुपये पण पे केलेले असतील, तर हे आपण केलेलं रजिस्ट्रेशन आहे. आणि हे जे कॉलेजेस आहेत BAMS चे की जे जवळपास एकशे वीसच्या वरती जात आहेत दोन्ही मिळून, गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट एडेड आणि सेमी गव्हर्नमेंट म्हणजे प्रायव्हेट कॉलेजेस, तर हे सगळे कॉलेज आपण लिस्टमध्ये ठेवू शकतो फक्त एका रजिस्ट्रेशनमध्ये. ठीक आहे. पण महाराष्ट्रामध्ये असे पाच कॉलेजेस आहेत की ज्यांचा Cutoff कमी येतो, फी स्ट्रक्चर थोडं जास्त असतं, पण ते सीईटी सेलवर आपण रजिस्ट्रेशन करून चॉईस फिलिंग करू शकत नाही. तर त्या कॉलेजबद्दल आपण थोडक्यात आयडिया, थोडक्यात माहिती या ठिकाणी घेतोय. नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. या पाच कॉलेजेसचं काउन्सिलिंग जे टोटल पाच कॉलेजेस आहेत असे महाराष्ट्रामध्ये की ज्याचं काउन्सिलिंग वेगळं चालतं, की जे सीईटी सेलवर नसतं, तर याबद्दल थोडक्यात माहिती या ठिकाणी आपण घेतोय. फक्त सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे येणारी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघा आता यासाठी आपण काय करू तर एक पीडीएफ जे की मी त्या कॉलेजचं बनवलेलं आहे, थोडक्यात कॉलेजची माहिती सुद्धा आपल्याला व्हायला पाहिजे, तर या पद्धतीने आपण जाऊया. बघा आता हे जे कॉलेज आहे तर हे Mahatma Gandhi Ayurvedic College and Hospital Research Centre की जे आपल्याला या ठिकाणी दिसतंय, जवळपास वर्ध्याचं हे कॉलेज आहे आणि या ठिकाणी वर्ष पण लिहिलेलं आहे. म्हणजे थोडक्यात एक टॉपमध्ये येणारं कॉलेज आहे की असं आपल्याला म्हणता येईल. आता हे नेमकं कुठे लोकेटेड तर हे पण तुम्हाला दिसेल की हे जे आहे जवळपास ऐंशी किलोमीटर नागपूर आहे. हे सगळं लोकेशन वगैरे सगळं दिलेलं आहे आणि यामध्ये किती एकरचा परिसर आहे काय, तर हे सगळं या ठिकाणी दिलेलं दिसतं. अबाउट नाईन्टीन एकर्स एरिया आहे या कॉलेजचा. लोकेशन कसं आहे की बस स्टँड पासून किती अंतर आहे, रेल्वे स्टेशन पासून किती अंतर आहे, याला फॅसिलिटीज कोणकोणत्या उपलब्ध आहे, बँक आहे, पोस्ट ऑफिस आहे, तर हे सगळं म्हणजे व्यवस्थित कॉलेज हे आहे आणि लोकेशन तुम्हाला समजलं असेल. आता यामध्ये कॉलेजच्या काही फीचर्स ज्या आहेत तर त्या दिलेल्या आहे की यांचा जो स्टाफ आहे तर तो हायली क्वालिफाईड स्टाफ आहे, एक्सपिरियन्स स्टाफ आहे. त्यानंतर ज्या काय लॅबोरेटरीज वगैरे आहेत तर हे सगळं जे आहे तर ते उपलब्ध आहे कॉलेजला, कुठलीही ऍडजस्टमेंट करायचं काम नाही. थोडक्यात यांच्या हे जे माहिती आहे ही सगळी वेबसाईटवर त्यांच्या उपलब्ध आहे. आणि किती बेडेड हॉस्पिटल आहे तर जवळपास three forty four bedded hospital या ठिकाणी आहे. आणि जर आपण याचं इस्टॅब्लिशमेंटचा जर विचार केला तर दोन हजार सातचं हे कॉलेज आहे. आणि थोडं लायब्ररीबद्दल पण विचार जर का केला तर ही इथं दिलेलं आहे की यांचे बुक्स वगैरे जर्नल्स किती आहे तर हे पण दिलेलं आहे. आता कोर्स ऑफर तर यांच्या कॉलेजमध्ये BAMS हा कोर्स आहे आणि साडेचार वर्षाचा कोर्स आहे आणि सोबतच एम डी एम एस सुद्धा कॉलेजमध्ये अवेलेबल आहे की जे आपण करू शकतो नंतर.
पीएचडी सुद्धा आहे, हे पण दिलेलं आहे बघा, पीएचडी पण आहे. आता यानंतर या कॉलेजच्या थोडं अजून आपण जर बोलायला गेलो की फी स्ट्रक्चर नेमकं किती लागेल, तर यामध्ये मी थोडा कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मागच्या वर्षीचं हे फी स्ट्रक्चर आहे, या वर्षीमध्ये थोडाफार यात बदल होईल. जवळपास समजा हे फी स्ट्रक्चर पाच लाख तीस हजार होतं मागच्या वर्षी आणि एका वर्षाची ही फीज आहे. आता एका वर्षाच्या फीजला तुम्हाला साडेचार वर्षांना इथं मल्टिप्लाय करायचं आहे आणि या पाच लाख तीस हजारामध्ये तुम्हाला फक्त कॉलेजचा खर्च आहे, हॉस्टेल मेस वेगळं आहे. तर त्यामुळं आपण जर याला सहज जरी घेतलं की पाच लाख तीस हजाराला आपण साडेचार वर्षानं जर मल्टिप्लाय केलं तर याचं किती मल्टिप्लिकेशन होतं तर हे तुमच्या पण लक्षात येऊन जाईल. आणि एक लक्षात घ्या, या पाच लाख तीस हजाराला ॲन्युअली साधारण सेवन पॉईंट फाईव्ह पर्सेंट एवढं इन्क्रीज हे करतात. म्हणजे यावर्षी जर पाच लाख तीस हजार फी स्ट्रक्चर आपण पकडलं तर पुढच्या वर्षी या पाच लाख तीस हजाराला सेवन पॉईंट फाईव्ह पर्सेंट या ठिकाणी तुम्हाला इन्क्रीज द्यावं लागणार आहे. हे दिलेलं आहे इथं, हे सगळं सेंटेन्स आहे की इयरली तुम्हाला या ठिकाणी एवढं या ठिकाणी वाढवून द्यावं लागणार. तर हे तुमचं पहिलं कॉलेज आहे की जे लिस्टमध्ये वेगळं काउन्सिलिंग या कॉलेजचं होतं. हे काउन्सिलिंग कसं करायचं काय, तर हे आपण नंतर बघूया. पण निश्चितच तुमची जर का समजा मॅनेजमेंटची बीएमएसची ऍडमिशनची तयारी असेल, एक खटी पंधरा सोळा लाख रुपये तुम्ही एखाद्या कॉलेजला देताय, नंतर काही पर इयर देताय, त्यापेक्षा जर असं कॉलेज मिळालं की ज्यामध्ये आपल्याला पर इयर पैसे द्यायचे तर याचा विचार तुम्ही करू शकता. आता यानंतर जे पुढचं कॉलेज आहे महाराष्ट्रामधलं की जे नंबर टू ला आपण या ठिकाणी घेतोय की जे आहे प्रवरा ग्रामीण आयुर्वेदिक महाविद्यालय, लोणीचं कॉलेज आहे, जिल्हा अहमदनगरमध्ये येणारं. आणि याचा जर आपण विचार केला तर याचा फी स्ट्रक्चर नेमकं किती जाईल, तर जवळपास हे पण तुम्हाला चार लाख त्र्याण्णव हजार रुपये, सॉरी हा, हे तुम्हाला जवळपास चार लाख त्र्याण्णव हजार रुपये कॉलेज फीज आहे. पण यावर्षी थोडाफार चेंज यामध्ये होऊ शकतो आणि इन्क्रीज सुद्धा हे दरवर्षी करू शकतात. तर त्यामुळे इथं सुद्धा बजेट तुमचं साधारण एक पाच ते साडेपाच लाख पर इयर पाहिजे आणि हे साडेचार वर्ष पैसे तुम्हाला पे करायचे. तर हे तुमचं दुसरं कॉलेज. आता यानंतर जर आपण नंबर थ्रीचं कॉलेज जर का घेतलं की ज्यामध्ये आता हे भारती विद्यापीठ की जे पुण्याला आहे. आता इथं जास्त डिमांड असते मुलांची. आता Cutoff किती जातो काय, तर हे सगळं आपण डिस्कस करूया. आता हे BAMS ऍडमिशनचं हे सगळं त्यांचा कोटा वगैरे त्यांनी दिलेला आहे आणि याचं फी स्ट्रक्चर नेमकं किती जाईल तर ते पण आपण बघूया. बघा आता हे भारती विद्यापीठचं आहे आणि भारती विद्यापीठचं जे काय समजा डीम्ड युनिव्हर्सिटी आहे हे सगळं दिलेलं आहे आणि हे किती कोर्सचा इंटेक आहे, हंड्रेड इंटेक आहे, तर हे सगळं या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर दिसतं. आता हे झालं फी स्ट्रक्चर. बघा हे फी स्ट्रक्चर या वर्षीचं आहे डायरेक्ट. किती फी स्ट्रक्चर आहे तर सात लाख रुपये पर इयर ही मॅनेजमेंटची कोटाची फीज आहे. आता अलॉटमेंट कशा होतात काय हे तर एन आर आयचं वेगळं आहे, याबद्दल पण आपण बोलूया. पण हे जे सात लाख पर इयर फीज आहे तर यामध्ये तुम्हाला हे साडेचार वर्ष पैसे द्यायचे आणि यामध्ये अॅन्युअल इन्क्रीमेंट किती आहे तर हे पण दिलेलं आहे. बघा Annual increase, the annual increase ji fees आहे तर ती shall be increase by how many percent? Three percent. जसं अगोदर आपण पाहिलं सेवन पॉईंट फाईव्ह पर्सेंट, तर यांचा थ्री पर्सेंट आहे. म्हणजे थोडक्यात या सात लाखाला तुम्हाला थ्री पर्सेंट इन्क्रीज करावं लागेल दरवर्षी, एवढं तुमचं फी स्ट्रक्चर बसतं. आणि सात लाखाला तुम्ही साडेचार वर्षांना मल्टिप्लाय डायरेक्ट नाही करू शकत, तर इन्क्रीज करून तुम्हाला हे मल्टिप्लाय करणं आहे आणि हॉस्टेल मेस याचा खर्च वेगळा या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. आता यानंतर अजून काय दिलेलं आहे बघा, तुम्हाला वन टाइम फिफ्टीन पर्सेंट रक्कम भरायची ऍडमिशनच्या टाइमला, की जी तुमच्या ॲन्युअल फीच्या फिफ्टीन पर्सेंट असेल. म्हणजे सात लाखाच्या पंधरा टक्के फीची तयारी पण तुम्हाला पहिल्याच वर्षी तुम्हाला या ठिकाणी वन टाइम भरायची फी तयारी ठेवायची. आणि ही रक्कम जी आहे तर ही नॉन रिफंडेबल राहील. युनिव्हर्सिटी एलिजिबिलिटी फी आणि रजिस्ट्रेशन फी ही वन टाइम राहील, तर हे पण दिलेलं आहे. ठीक आहे. आता हे कॉलेज झालं तीन नंबरचं. आता महाराष्ट्रामध्ये चार नंबरला येणारं हे जे कॉलेज आहे डी वाय पाटील विद्यापीठ पुण्याचं. आता या पुण्याच्या कॉलेजमध्ये सुद्धा जर आपण एक विचार केला तर साधारण एक सात सव्वा सात लाख पर इयर तुम्हाला फी द्यावी लागणार आहे. आता यानंतर पुढचं जे कॉलेज येतं की जे आहे मुंबईचं कॉलेज डॉक्टर डी वाय पाटील, तर डी वाय पाटीलला जवळपास यावर्षी दहा लाख पर इयर फी आहे आणि हॉस्टेल मेस वेगळं आहे. आता प्रश्न येतो की या कॉलेजचा Cutoff नेमका कसा जाईल आणि याचं काउन्सिलिंग नेमकं कसं करायचं, हे तर तुमच्या लक्षात आलंच. पण आता हे जे पाच कॉलेज मी दाखवले तर यांचा Cutoff कसा जाईल बघा. दरवर्षी याचा Cutoff आपल्या महाराष्ट्राच्या Cutoff पेक्षा थोडा कमी असतो. थोडक्यात तुमचा स्कोअर जर का दोनशे अडीचशे दोनशे ऐंशी पर्यंत असेल तर नक्कीच तुम्ही या पाच कॉलेजेसचा विचार करा. थोडक्यात मॅनेजमेंटच्या ऍडमिशनची तयारी आहे, पण मग एक रकमी एवढी रक्कम भरल्यापेक्षा पर इयर भरू अशी तुमची मानसिकता आहे, तर तुम्ही दोनशे आणि दोनशे ऐंशी या दरम्यान जर असाल तर या पाच कॉलेजेसचा तुम्ही विचार करा. याचं काउन्सिलिंग कसं करायचं बघा, हे डीम्ड कॉलेजेस आहेत आणि डीम्ड कॉलेजेसचं काउन्सिलिंग जे आहे तर ते ऑल इंडियामधून होत असतं, ए I Q मधून. ठीक आहे. आता ए I Q साठी जवळपास तुमचा जो रजिस्ट्रेशन खर्च आहे, आता अजून याचं नोटिफिकेशन यायचं बाकी आहे, पण रजिस्ट्रेशन खर्च जो आहे तर तो पाच हजार रुपये एवढा रजिस्ट्रेशन खर्च येतो आणि याला पन्नास हजार रुपये डिपॉझिट असतं की जे रिफंड येतं. समजा आपल्याला कॉलेज नाही मिळालं तरी रिफंड येईल, कॉलेज जर मिळालं, आपण जर ऍडमिशन केली तरी सुद्धा हे रिफंड येऊन जातं आपल्या अकाउंटमध्ये. तर त्यामुळे तुमची ही जी तयारी आहे तर ही रजिस्ट्रेशनच्या वेळची तयारी असायला पाहिजे. थोडक्यात तुम्हाला पंचावन्न हजार रुपये एवढा खर्च वेबसाईटवर येणार आहे डीम्ड कॉलेजेससाठी, या पाच कॉलेजेससाठी, आणि तुम्हाला ऑल इंडियाचं काउन्सिलिंग करावं लागणार. मग आता हे ऑल इंडियाचं काउन्सिलिंग जर तुम्ही कुठे जॉईन केलं नसेल तर अजूनही तुम्ही आपल्या jijau अकॅडमीच्या ऑल इंडिया काउन्सिलिंगचा विचार करू शकता. तुम्ही काय करा, फक्त एक मेसेज करा jijau अकॅडमीला चौऱ्याऐंशी एकोणसाठ एक्क्याऐंशी एकोणनव्वद तेवीस हा व्हॉट्सअप नंबर आहे, याला फक्त तुम्ही मेसेज करा डीम्ड BAMS. ठीक आहे, डीम्ड BAMS एवढा मेसेज करा म्हणजे तुम्हाला जे पण आमचे काउन्सिलिंग फीजचे डिटेल्स आहे तर ते पाठवले जातील. तुम्हाला जर ते पटले, काउन्सिलिंग फीज जर तुम्हाला असं वाटलं की नाही आपण भरू आणि ही काउन्सिलिंग जॉईन करू, तर तुम्ही डीम्ड बीएमएस जिजाऊ अकॅडमीची काउन्सिलिंग जॉईन करू शकता. फक्त तुम्हाला डीम्ड बीएमएस एवढा शब्द या नंबरला पाठवायचा, बाकी दुसरं तुम्ही काहीच पाठवू नका, कारण कॉलेजची माहिती मी तुम्हाला सगळी दिलेली आहे. जर तुम्हाला पटलं की डीम्ड बीएमएस आपण jijau academy जॉईन करू तर तुम्ही करू शकता. सोबत तुम्ही महाराष्ट्राच्या ग्रुपमध्ये असाल तर तो आपला ग्रुप वेगळा आहे, त्याच्या काउन्सिलिंग फीज वेगळं आहे आणि हे पूर्णपणे वेगळं आहे. ठीक आहे, याचं काउन्सिलिंग ऑल इंडियामधून होतं. याचा नोटीस येईल, अजून दोन चार दिवसामध्ये येऊ शकतं. तर त्यावेळेस त्या अगोदर आपल्याला लागणारे डॉक्युमेंट्स कोणते काय, त्याची पूर्वतयारी सगळी आपण करून ठेवूया. ठीक आहे, आज आपण थांबूया. बाय.